नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. दिंडोरी तालुक्यातील खेडले गावात ग्रामसेवकाचा गजब कारभार, गावठाणची जमीन घरकुल लाभार्थ्यांना विकल्याचा आरोप. दिंडोरी तालुक्यातील खेडले गावात ग्रामसेवक आणि उपसरपंच यांच्या कथित कारभारामुळे एक मोठा वाद उफाळून आलाय. गावातील काही लाभार्थ्यांना प्रधानमंत्री घरकुल योजनेचा लाभ मिळावा यासाठी सात हजार रुपयामध्ये गावठाणातील जमीन दिल्याचा प्रकार समोर आलाय. विशेष म्हणजे ही गावठाण जमीन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या अखत्यारीत असून स्थानिक सरपंच आणि ग्रामस्थांच्या अनुमतीशिवाय ग्रामसेवक व उपसरपंच यांच्या पत्नीनेच ही जमीन विकल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. सरपंच उषा वाघ यांनी या कारभाराबाबत नाराजी व्यक्त करत माहिती दिली असून रवींद्र शेळके आणि विकास शेळके यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार देखील दाखल केली आहे. तक्रारीनुसार एक लाभार्थ्याला दोनदा घरकुलाचा लाभ देण्यात आल्याचीही माहिती पुढे आली आहे. यामागे पंचायत समितीचा काही अधिकाऱ्यांचा वरहस्त आहे का, असा सवालही आता नागरिकांमध्ये उपस्थित होत आहे. प्रखर न्यूजसाठी दिंडोरीहून संदीप अवधूत.
मी सरपंच उषा संदीप वाघ, खेडले या गावातून. आमच्या गावात जो प्रकार घडतोय तो खूपच अ, वाईट पद्धतीचा घडतोय. म्हणजे अ, जे काम रीतसर पूर्ण बॉडीने बघायला पाहिजे सरपंच, उपसरपंच, पण अ, उपसरपंचांचे मिस्टर नितीन मेदने हे काम बघताय. मग पूर्ण असं परस्पर काम चालतंय आमच्या गावामध्ये. अ, आताच एक प्रकार घडला. अ, जे आम्ही जागा मागणीचे प्रस्ताव पाठवले होते अ, पंचायत समितीला, आता ती प्रोसि प्रोसिजर पूर्ण झालेली नाही, तरी यांनी काय केलं, अ, चार ते पाच व्यक्तींकडून, तीन ते चार व्यक्तींकडून अ, सात सात हजार रुपये घेऊन अ, पावत्या फाडल्या आहे त्यांनी. तर मी ह्या गोष्टीला सहमती दिलेली नव्हती. अ, आमचं भाऊसाहेबांचं आणि माझं पण बोलणं झालेलं होतं आणि मेदनेंचं पण बोलणं झालेलं होतं. मेदनेंबरोबर मी अगोदर चर्चा केलेली होती की यांनी मला सांगितलं होतं नळवाडी, आणखीन एक कोणत्या तरी एका गावाचं नाव सांगून त्यांनी मला असं कळवलं होतं की ह्या गावांमध्ये अ, ही प्रोसिजर चालू आहे की सात सात हजार रुपये घेऊन त्यांना जागा जागा देऊन टाकायच्या गावातील लाभार्थ्यांना, असं ज्यांना जागा नाही त्यांना. तर मग मी यांना त्यांना अगोदरच सांगितलं होतं की तुम्ही थांबून घ्या तोपर्यंत, जेव्हा आपल्याला शासनाचे आदेश येतील, आपण जे जागा मागणीचे प्रस्ताव पाठवणार आहे ना, तर त्या जेव्हा आपल्याला त्यांचे आदेश येतील, ऑर्डर येतील, तेव्हाच आपण अं, जागा देण्याचं हे देऊ बा असं नंतर जागा, पण मग यांनी काही ऐकूनच घेतलं नाही. त्या नितीन मेदने म्हणत होते की सात सात हजार रुपये घेऊन आपण रीतसर पावती फाडून देऊ, कारण की पुढे ही प्रोसिज प्रोसिजर होणारच आहे की नंतर शासन आपल्याला आदेश देणार, नंतर आपण कधीतरी केव्हा तरी त्यांच्याकडून पैसे घेणारच आहे लाभार्थ्याकडून, तर मग आता एक द्यायला काय हरकत आहे असं यांनी भाऊसाहेबांसोबतही बोलणं केलेलं होतं आणि माझ्यासोबतही बोलणं केलं होतं. पण मग मी या गोष्टीला सहमती दिलेली नव्हती, कारण की जेव्हा म्हटलं आपल्याला शासनाचे आदेश येतील तेव्हाच आपण ही प्रोसिजर करूया, तोपर्यंत थांबून घेऊया. पण यांनी तरीही ऐकलं नाही आणि सात सात हजार रुपये तीन ते चार व्यक्तींकडे घेऊन टाकले आणि त्या पावत्या त्यांना देऊन टाकल्या. तर त्यावर माझी काही सही नाही, ते परस्पर ग्रामसेवक आणि नितीन मेदने यांनी केलेली ती प्रोसिजर. आणि त्यानंतर मला चार ते पाच दिवसानं आमची ऑपरेटर कावेरी शेळके हिनं मला माहीत केलं की भाऊसाहेब आणि मेदनेंनी पैसे घेतलेले आहे लोकांकडून.
मी रवींद्र कैलास शेळके, राहणार खेडले. मी तिथला नागरिक असून माझी विनंती आहे की बुद्धविहाराच्या जागेसाठी पूर्वीपासून जागा असून तरी ग्रामपंचायत नोंद करत नाही. तर अ, गावामध्ये सात हजार घेऊन पावती घरासाठी पावत्या फाडून तरी पण आम्ही असं ठरवलं का असे जागा देतात तर आम्ही पण अ, बुद्धविहाराच्या जागेसाठी सात हजाराची पाव पावती फाडण्यात अ, सक्षम आहोत.
सक्षम आहोत.
हां, माग- मागणी केली. दरवर्षी तेच ग्रामपंचायत ग्रामसेवक पण चेंज होत राहतो.
ग्रामपंचायती.
त्याकरता दरवर्षी आम्हाला ग्रामसेवकाला तोंड द्यावं लागतं. सर्वांना उपसरपंच सरपंचांना सर्वांना सांगतो आम्ही, सदस्यांना सांगत राहतो, पण कोणीच पण ते त्या गोष्टीवर लक्ष देत नाही. असं असेल तर जागा सात हजार रुपयांनी भेटत असेल तर समाजकार्यासाठी मग आम्ही पण सात हजार भरायला तयार आहे, तर आम्हाला ही जागा मिळावी असं आमचं वालं म्हणणं आहे.
माझं नाव विकास ज्ञानेश्वर शेळके, राहणार खेडले. आम्ही गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून अ, बौद्ध विहाराच्या जागेसाठी भांडतोय. तर अ, जे ग्रामपंचायत सदस्य अ, ग्रामसेवक, ते ग्रामसेवक तर चेंज होता, पण ग्रामपंचायतीची जी बॉडी आहे ना त्यांना आम्ही वारंवार ही सूचना देतो की आमची बौद्ध विहाराची जागा, समाजकार्याची जागा जी आहे राखीव, ती आमची समाजकार्याची जागा आम्हाला मिळावी. पण हे कोणीच मनावर घेत घेत नाही. आणि आम्ही चार वेळेस वारंवार त्यांना अर्जही करतो आणि सांगतो बी, तरी ते फक्त वा- उडाउडीचे उत्तर देता, बा करू करू करू. पण आजपर्यंत असं घडलं नाही का आमची जागा आम्हाला भेटली. आम्ही चार वेळेस तिथं जाऊन आलो, आम्हाला त्यांनी कोणत्याही प्रकारे जा- जागे जागेसंदर्भात सांगितलं नाही. आम्हाला जागा मिळत असेल तर आम्ही उ- उपोषण करायला पण तयार आहे. आणि जी सात हजारात लोकांना जागा दिली ना त्यांचे नाव आम्हाला माहीत नाही, कोणी दिली ते बी माहीत नाही. सात हजार तर आम्हाला समाजकार्याची जागा जर भेटत असेल तर आम्ही सात हजार द्यायला तयार आहे.
पण असं माहीत पडलं की ती बॉडी आहे बॉडी, पण तो कोण चालवतंय हे एक असा व्यक्ती आहे, ते नाव नाही माहिती, पण कोणीतरी बॉडी चालवतंय. एक
ग्रामपंचायत सदस्य वेगळे, अं, सरपंच वेगळे, उपसरपंच वेगळे, ग्रामसेवक वेगळा, पण त्यांचा त्यांच्यावर आदेश देणारा कोणीतरी वेगळा असेल ते आम्हाला माहीत नाही. त्याच्या अनुसरून सगळं अनुसरून सगळं होऊ राहिलं.
ते होतच.
म्हणजे ग्रामपंचायतीचे सदस्य व इतर कर्मचारी ते त्याचा त्यांचं ऐकून ते काम करता, म्हणून आम्हाला जागा भेटली नाही आजपर्यंत. याच्यासाठी आमचं नि- ही विनंती आहे का आम्हाला बौद्ध विहारासाठी जागा मिळावी.
हम्म. आम्हाला ती जागा मिळाली.
प्रखर न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आयकॉनचं बटन दाबा. बातमी आवडली असेल तर लाईक करा व शेअर करा.